श्री मनाचे श्लोक श्लोक ६३. घरी कामधेनू पुढे ताक मागे, हरिबोध सांडून विवाद लागे, करी सार चिंतामणी कारखंडे, तया मागता देत आहे उदंडे.
याचा अर्थ असा घ्यायचा आहे की
ज्या मनुष्याच्या घरात कामधेनू आहे तो मनुष्य दुसऱ्याकडे ताक मागू लागला तर ते किती हास्यास्पद आहे. तसेच स्वतःजवळ अंतर्यामी परमात्मा असताना त्याचे ज्ञान मिळवायचे सोडून फुकट वादविवाद करीत राहणे हे हास्यास्पद आहे. आपल्या हाती चिंतामणी असताना त्याच्याकडे उत्कृष्ट काही न मागता काचेचे तुकडे मागितले तर ते उदंड मिळतील, पण त्यांचा उपयोग काय?
जय जय रघुवीर समर्थ.